संपूर्ण कर्जमाफीसाठी बच्चू कडू आपल्या हजारो समर्थकांसह नागपूरच्या रस्त्यावर ठाण मांडून बसले होते. त्यामुळे सर्वत्र कोंडी झाले. वर्ध्या मार्गाने शहरामधून बाहेर पडणंही अवघड झाले. आक्रमक आंदोलकांच्या तावडीत सापडल्यानं वर्धा जिल्ह्यातील देवळी पुलगावचे भाजपचे आमदार राजू बकाने यांची चांगलीच कोंडी झाली होती. त्यांना आंदोलकांनी तब्बल चार तास रोखून ठेवलं होतं. राजू काणे हे प्रथमच निवडून आलेत. आंदोलन स्थळावरून गाडीतून जात असताना त्यांना आंदोलकांनी त्यांची गाडी अडवली. तुम्ही भाजपचे आमदार आहात, सरकारमध्ये आहात, भाजप सरकारनं निवडणुकांपूर्वी शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचं आश्वासन दिलं होतं, त्याचं काय झालं, अशी प्रश्नांची सरबत्ती करण्यात आली. त्यामुळे आमदार बकाने चांगलेच गोंधळून गेले. कर्जमाफीचा प्रश्न हा प्रचारात मांडला होता, आता सभागृहामध्ये मांडणार आहे असं आश्वासन देऊन कशीबशी त्यांनी आंदोलकांची समजूत काढून आपली सुटका करून घेतली. मात्र त्यामुळे त्यांना चार तास गाडीत अडकून पडावं लागलं. बच्चू कडू यांच्या आंदोलनामुळे मंगळवारी सायंकाळपासून मोठी वाहतूक कोंडी झाली होती. पाचशे ट्रॅक्टर हे लावण्यात आले होते. संपूर्ण महाराष्ट्रात हजारो कार्यकर्ते आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. वेगवेगळ्या जिल्ह्यामधून कार्यकर्त्यांच्या गाड्या ह्या आंदोलनास्थळी आल्या होत्या. त्यामुळे संपूर्ण वाहतूक ही विस्कळीत झाली होती. कालपासून या मार्गावरून प्रवास करणं हे अवघड झाले. प्रवासी बस, ट्रॅव्हल्स, चारचाकी गाड्याच अडकून पडल्यात. कडू यांचे आंदोलक आता रेल्वे ट्रॅकवर सुद्धा पोहोचलेत. रस्ते आणि वाहतुकीसोबत आता रेल्वेही बंद पाडण्याचा इशारा देण्यात आलाय. कडू यांनी सरकारचं मुंबईला चर्चेसाठी देण्याचं जे निमंत्रण धुडकावून लावलंय, सरकारनेच आंदोलनस्थळी यावं अशी मागणी त्यांनी केली आहे. त्यामुळे आणखीनच पेच हा वाढला आहे. आंदोलन संपवण्यासाठी युद्धस्तरावर सरकार प्रयत्न करत आहे. बच्चू कडू यांच्यासोबत शिष्टाई करण्यासाठी राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांना पाठवण्याचा निर्णयही घेण्यात आला आहे.